1990च्या केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेचा निकाल लागला आणि त्यात महाराष्ट्रातील भूषण गगराणी हे तिसऱ्या क्रमांकानं उत्तीर्ण झाले. त्यापेक्षा मराठी भाषा घेऊन उत्तीर्ण होणारे ते देशातील पहिलेच सनदी अधिकारी म्हणजेच IAS अधिकारी आहेत. कोल्हापूर येथील शिवाजी विद्यापीठातून वाणिज्य शाखेचे पदव्युत्तर पदवीधर असलेल्या गगराणी यांनी इतिहास या विषयातही कला शाखेची पदव्युत्तर पदवी संपादन केली आहे. त्याचबरोबर डॉक्टर गगराणी यांनी नागपूर विद्यापीठातून विधी शाखेची पदवी हे संपादन केली आहे. शिवाय लंडनच्या बर्मिंगहॅम विद्यापीठातून प्रशासन या विषयातून त्यांनी व्यवस्थापन शाखेची पदव्युत्तर पदवी संपादन केली आहे. यासोबतच मुंबई विद्यापीठातून व्यवस्थापन या विषयात त्यांनी डॉक्टरेट पदवी मिळवलेली आहे. प्रशासकीय सेवेत प्रवेश केल्यानंतर डॉक्टर गगराणी यांनी सुरुवातीची 2 वर्षे महाराष्ट्र शासनाच्या भूमी महसूल व्यवस्थापन आणि जिल्हा प्रशासन, विकास प्रशासन या संदर्भात कामकाज पाहिले. तत्कालीन औरंगाबाद आणि सध्याच्या छत्रपती संभाजीनगर इथं जिल्हा परिषदेचं मुख्य कार्यकारी अधिकारी, पुणे इथं युवक कल्याण आणि क्रीडा विभागाचे संचालक, सिंधुदुर्गचे जिल्हाधिकारी म्हणून गगराणी यांनी कामकाज पाहिलंय. मुख्यमंत्री सचिवालयात उपसचिव, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचे सहमुख्य कार्यकारी अधिकारी, महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ, वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग, सार्वजनिक आरोग्य विभाग या विभागांचे सचिव म्हणून तर महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचे मुख्य कार्यकारी अधिकारी व शहर आणि औद्योगिक विकास महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक अशा निरनिराळ्या पदांची धुरा गगराणी यांनी यशस्वीपणे सांभाळत त्यांनी आपल्या कार्याचा ठसा उमटविलाय. यानंतर गगराणी यांनी मुख्यमंत्री कार्यालयात प्रधान सचिव आणि नगर विकास विभागात प्रधान सचिव म्हणून देखील त्यांनी लक्षणीय कामगिरी केली आहे. बृहमुंबई महानगरपालिकेत नियुक्त होण्यापूर्वी डॉक्टर भूषण गगराणी मुख्यमंत्री कार्यालयात अतिरिक्त मुख्य सचिव या पदावर कार्यरत होते. तसेच त्यांच्याकडे नगर विकास, जलसंपदा आणि मराठी भाषा या विभागांची देखील जबाबदारी होती. सध्या देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईचा चेहरा मोहरा बदलून मुंबईकरांचं जीवनमान उंचवण्याची महत्त्वाची जबाबदारी डॉक्टर श्री भूषण गगराणी हे आपल्या सहकाऱ्यांच्या मदतीने यशस्वीपणे सांभाळत आहेत.